ते वडील जास्त आणि मुख्याध्यापक कमी होते. त्यांच्या बोलण्याकडे माझं फारसं लक्ष नव्हतं, कारण माझ्या मनात अजूनही स्वातंत्र्य दिनाचाच विचार चालला होता. मग आज तुमच्या शाळेतील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोण करणार? मी विचारलं. त्यांनी माझ्याकडे कीव येऊन पाहिलं. एवढं काय त्यात? माझ्या उपमुख्याध्यापकांना मी सांगितले, या दिवशी करायचं भाषण तर 20 वर्षापूर्वीच तयार केले मी, काहीही बदल झालेला नाहीये. त्यामुळे त्यांनीसुद्धा तेच भाषण वाचलं तरी चालेल. मी तर शाळेत गेलोसुद्धा नाही. मुलांना तरी या भाषणात किंवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात कुठे रस असतो? आमच्या गावच्या तंबूत नवा सिनेमा लागलाय, मुलांना तिकडे जायचंय. या स्वातंत्र्य दिनाचं कोणालाही कौतुक नाहीये. मी विचारात बुडून गेले. त्यानंतर बस आली, गडबड उडाली. जागा मिळवण्यासाठी मुख्याध्यापक आत घुसले. बसल्यावर त्यांनी मला हात केला. बस धुरळा उडवत निघून गेली. पुढच्या आठवड्यात मी बंगलोरला परतले. एका मैत्रिणीकडे रात्रीच्या जेवणाचं बोलावणं होतं. तिथे मी गेले. ती पण माझ्यासारखी शिक्षिकाच आहे. आमच्यात बऱ्याच बाबतीत साम्य आहे, पण एकाच शहरात राहूनसुद्धा आमची वरचेवर भेट होत नाही. आम्ही दोघी आपापल्या कामात आकंठ बुडून गेलेलो असतो. यातून आम्ही एक उपाय काढलाय, तो म्हणजे अधूनमधून मुद्दाम जेवणाच्या निमित्ताने भेटायचं. मी तिला विचारलं, तुम्ही शाळेत स्वातंत्र्य दिन कसा साजरा केला? तिच्या चेहऱ्यावर दुःख पसरलं. फार भयंकर रीतीने. आम्ही सर्व शिक्षक सकाळी लवकर शाळेत गेलो. आम्ही एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याला ध्वजवंदनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. बिचारा, त्याने इतकं मोठं भाषण तयार केलं होतं आणि तो वेळेवर हजरही होता. पण ती थांबली. गेल्या आठवड्यात मी त्या शाळेच्या मुख्याध्यापकांना स्टँडवर भेटले होते. ती आठवण मनात अजून ताजी होती. तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आल्या होत्या की नाही? का काही प्रॉब्लेम झाला? आल्या होत्या ना. आमच्या मुख्याध्यापिका फार चांगल्या आहेत. त्या दिवशी त्यांच्या अंगात ताप होता तरी त्या वेळेवर हजर होत्या, ती म्हणाली. पण आमचे विद्यार्थीच आले नाहीत. खरं तर आमच्या शाळेत 1000च्या वर विद्यार्थी आहेत, पण त्या दिवशी जेमतेम 50 उगवले होते. का? 15 ऑगस्ट शुक्रवारी आल्याने लागोपाठ 3 दिवसांनी सुट्टी मिळाली. आई वडिलांनी मुलांना गावाला नेलं. जी मुलं कुठे गावाला गेली नाहीत ती सिनेमाला गेली. त्या दिवशी दिवसभर व्हिडिओ लायब्रऱ्यांमध्ये सुद्धा केवढी गर्दी होती. आमच्या प्रमुख पाहुण्यांच्या समोर केवढी शोभा झाली.
पण त्या दिवशी हजर राहिलंच पाहिजे अशी सक्ती नव्हती? होती ना. त्या दिवशी मुलांनी शाळेत हजर राहिलंच पाहिजे अशी नोटीस वर्गामधून फिरवली होती. पण काय उपयोग? मुलं काय दुसऱ्या दिवशी खोटा वैद्यकीय दाखला घेऊन येतात. कधी कधी तर असं वाटतं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीची सुट्टी द्यायलाच नको. त्याऐवजी व्यवस्थित नेहमीसारखी शाळा ठेवावी व शेवटच्या 2 तासात कार्यक्रम ठेवावे. आजकाल ती सुट्टी मजा करण्यासाठीच धरली जाते. आपल्या देशभक्तांची आठवण कोणालाच काढायची नसते. तुला काय वाटतं? मी काहीच बोलले नाही. काय बोलणार? तिच्या प्रश्नाला माझ्यापाशी उत्तर नव्हतं. वाचक हो, या प्रश्नाचं तुमच्याकडे तरी काही उत्तर आहे का? केवळ मलाच नाही तर माझ्यासारख्या अनेक शिक्षकांना ते ऐकायला आवडेल.